हा आपण आज चिवडा तयार केलेला आहे. या चिवड्याला लागणारं साहित्य व घरगुती मसाल्यापासून तयार झालेला आहे. कोणते मसाले किती घ्यायचे त्याचं प्रमाण सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करून पाहू शकता. खूप छान आणि कुरकुरीत झालेला आहे. आज आपण मुरमुरा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये होणारा आणि कुरकुरीत चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आणि विशेष म्हणजे आपण घरीच मसाला तयार करणार आहोत. मसाल्यासाठी लागणारं साहित्य धने, जिरे, बडीशोप, तीळ आणि हिंग. हिंग हे आपण नवजीवन यांचं वापरणार आहोत. तर चला पहिली प्रोसेस आपण मसाला बनवण्याची करूयात. मसाला बनवण्यासाठी आपण छान भाजून घेणार आहोत. भाजल्याच्या नंतर याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. घरच्या घरी मसाला बनवणं सोपं आहे. अशा पद्धतीनं जर बनवला चिवडा पण छान होतो. छान भाजून झाले, तडतड वाजते. झाल्याच्या नंतर थोडंसं थंड करून घेऊयात. मसाला बारीक करून झालेला आहे मिक्सरला छान. चला तर कढई ठेवून घेतलेली आहे, करूयात आपण. तेल गरम करून घेऊयात. घेतल्याच्या नंतर आपण चिवडा तयार करण्यासाठी कढीपत्ता, खोबरं, लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि हे शेंगदाणा. सगळ्यात अगोदर खोबरं आपण तळून घेऊयात. छान असं लालसर करून घ्यायचं.
खोबरं छान लाल झालेले, छान तळले पण. खोबरं काढून घेऊयात. आता शेंगदाणे तळून घेऊ. कमी गॅसवर जर तळून घेतले ना खूप छान फ्लेवर येतो शेंगदाण्याला. फास्ट गॅसवर केलं ना की कलर त्याचा काळपट होऊ शकतो. छान तळले, आता काढून घेऊयात. चला तर काढून घेऊयात. हा कढीपत्ता आपण टाकणार आहोत. कढीपत्त्याचा खूप छान सुगंध येत आहे आणि काढून पण घेऊयात. लसूण तळून घेऊयात. तळून झालेला आहे लसूण, काढून घेऊयात. आता आपण जो बनवलेला आहे ना मसाला तो वापरणार आहोत. थोडंसं हिंग छान परतून घ्यायचं. हळद, मीठ, घालणार आहोत मुरमुरे.
कमी गॅसवर आपण ठेवलेला आहे. मुरमुरे असे गरम झाले ना खूप कुरकुरीत आणि छान चिवडा होतो. चला तर आपण हे तळून ठेवलेलं साहित्य टाकूयात. हे पण छान हलवून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा तिखट, लाल तिखट टाकणार आहोत. तयार झालेला आहे आपला छान असा कुरकुरीत चिवडा. यावरून आपण आणखीन कढीपत्ता टाकणार आहोत. आवडला असेल तर नक्की ट्राय करा.